तर आज आपण त्या 7 नंबरच्या वचनाकडे जाऊया आणि तिथं म्हटलंय, जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. पवित्र शास्त्र सांगतं की तुम्हाला दयाळू व्हायचा. जर एखादा व्यक्ती अशी प्रार्थना करत असेल, मला वाटते रे बाप्पा माझ्यासाठी तुझी काय इच्छा आहे की मी काय करावं, मला वाटते परमेश्वर म्हणेल दयाळू बन. लक्षात घ्या, कधी कधी आपल्याला वाटतं काहीतरी एक्स्ट्रा ऐकावं, परंतु प्रभूने त्याच्या वचनामध्ये आधीच बऱ्याच गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. जर आपण अशी प्रार्थना करतो, देवाबाप्पा काय इच्छा आहे की मी काय करावं, कसं वागावं, तर प्रभू म्हणेल की तू काय कर, दयाळू बन. कारण की जर तू दयाळू बनलास तर तू धन्य आहे. आणि धन्य शब्दाचा आपण अर्थ शिकलोय, धन्य म्हणजेच सुखी, धन्य म्हणजेच ब्लेसेड, धन्य याचा अर्थ आहे अभिनंदन. कारण की मागच्या वेळेस आपण पाहिलं की धन्यसाठी एक ग्रीक शब्द आहे, नवीन करा ग्रीक भाषेमध्ये लिहिलं आहे, त्यासाठी मॅक्रिओस शब्द आहे. मॅक्रिओस याचा अर्थ काय माहितीये का, की धन्य म्हणजेच काय, तर ते आशीर्वादित, धन्य म्हणजे सुखी, धन्य म्हणजेच काय, अभिनंदन. आणि सोप्या भाषांतरामध्ये आहा असं म्हटलं. काय म्हटलेलं आहे? आहा. म्हणजे हे वचन तुम्ही कसं वाचणार बघा, जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. आणखी सोप्या पद्धतीने वचन आपण असं वाचू शकतो, जे दयाळू त्यांचं अभिनंदन, कारण त्यांच्यावर दया होईल. जे दयाळू ते सुखी, कारण त्यांच्यावरती दया होईल. किंवा आपण असंही म्हणू शकतो, आहा, जे दयाळू ते आशीर्वादास कितीतरी योग्य, कारण त्यांच्यावरती दया होईल. परमेश्वराचं वचन आपल्याला एन्करेज करते. परमेश्वराचं वचन आपल्याला सांगतं की आपण या जगामध्ये राहत असताना कसं जीवन जगलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेला मत्तय कृषी वर्तमानामध्ये मत्तय 5, 6 आणि 7 हे 3 अध्याय डोंगरावरील प्रवचन जगामध्ये सर्वात प्रसिद्ध प्रवचन आहे. प्रवचन देतात लोक, प्रवचनकार आहे, पण सगळ्यात महान प्रवचन जगामधलं कोणतं असेल तर ते डोंगरावरील प्रवचन आहे. किंवा आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी त्यांनी ते वाचलं आणि ते देखील प्रेरित झाले. आणि म्हणून बायबल आपल्याला सांगतं की दयाळू असतात. आता दयाळू म्हणजे काय समजलं पाहिजे? नाही नाही, दयाळू म्हणजे आता समजलं आपल्याला, दयाळू हा देवाची इच्छा आहे, पण दयाळू असतो म्हणजेच काय, तर दयाळू असण्याची सोपी व्याख्या अशी आहे की इतरांच्या दुःखामध्ये आणि इतरांच्या जे वेदना आहे त्यांच्यामध्ये सहभागी होणं, इतरांचं दुःख समजून घेणं, इतरांच्या वेदना समजून घेणं, इतरांच्या अडचणी समजून घेणं, याला म्हणतात दयाळू. आपण पाहतो ना, एखादा व्यक्ती आपल्या घरापुढे येतो, द्या काहीतरी द्या, दया करा गरीबावरती. म्हणजे दया करा म्हणजे त्याने काय आपलं काम केलेलं नाही, आपल्याला काही त्याचे पैसे द्यायचे नाहीत, पण तरी देखील तो आपल्याला पैसे मागतो. म्हणजेच काय, मी पात्र नाहीये, तुमच्याकडे माझे काही पैसे नाहीये, मी तुमचं काही काम केलं नाही, तुम्ही मला पैसे द्यावं असं काहीच नाहीये, तरी देखील मला द्या. म्हणजेच काय, माझ्यावरती दया करा, मला समजून घ्या, मी दुःखामधून आहे, अडचणीमध्ये जात आहे, मला 2 दिवस झाले मी खायला मिळत नाही मला. म्हणजे लोक काय करतात, दया मागतात. आणि मग आपण कधी कधी आपल्याला दया येते नाही करतो, पण मी कधी कधी दया करतो आणि कधी कधी करत नाही. ज्यावेळेस माझ्या घरासमोर इथं लोक येतात आणि हट्टेकट्टे असतात, काही मागतात, सगळं बघतो तर हट्टेकट्टे आहेत. मग मी त्यांना सांगतो, काही काम देऊ का, गवत वगैरे काढा, कुठे गवत पाट्या देतो 50-100 रुपये. तर नाही म्हणतात. एकदा असाच एक व्यक्ती आला आणि मग धडधाकट होता. मी त्याला म्हटलं, का हो तुम्ही दिसायला चांगले धडधाकट आहात, काम का करत नाही? लागला ओरडायला माझ्यावरती, म्हणाला द्यायचं असेल तर त्या शहाणपण कशाला शिकवतो, <laughs> द्यायचं असेल तर त्यांना शहाणपण शिकवू नको. म्हणजे आपण काही लोकांशी बोलू शकत नाही. पण ज्यावेळेस मी पाहतो एखाद्याचा हात पाय तुटलेला आहे वगैरे, ठीक आहे, ऍक्च्युली तरी पण ते काम करू शकतो, तरी पण त्याच्यावरती आपण दया दाखवतो. आपल्याला काही त्यांचे पैसे द्यायचे असतात असं नाहीये, तो आपल्याला दया येते, ठीक आहे बाबा याला काम करता येत नाही, पैशाची अडचण आहे, तर त्याचा अर्थ आहे दया. दयाळू बना म्हणजेच काय, एखाद्याचं दुःख समजून घेणं, एखाद्याच्या वेदना समजून घेणं आणि त्याला त्या वेदनेमधून बाहेर करण्यासाठी छोटीशी मदत. आपण काही करोडो लाखो रुपये देऊ शकत नाही, पण जे काही असतील तेवढी मदत त्याला काय करणं, देणं गरजेचं आहे. परंतु काही लोक काय असतात माहितीये का, आपण त्यांच्यावरती दया करा, त्या दयेचा स्वीकार करण्यासाठी ते तयार नसतात. काही वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एकदा मी लहान असताना बागेमध्ये गेलो जयसिंगपूरच्या आणि तिथं बसलो भेळ खाण्यासाठी. तर माझ्या लक्षात आलं की पुढे एक भिकारी जात आहे आणि भीक मागत, तो धडधाकट होता, भीक मागत होता. तर म्हटलं आता तो माझ्याकडे देखील येणार आहे, माझा नंबर देखील येणार आहे. मग ते गृहीत धरून पैसे वेधत 5 रुपयाची नोट, करकरीत नोट माझ्याकडे होती आणि मग तो माझ्याजवळ आला, मी घेतली आणि दिली. म्हटलं असू दे, आता काय इथं लेक्चर देऊन चालत नाही. तर त्यास तो काय म्हणाला माहितीये, फक्त 5 रुपये. मी म्हटलं ठीक आहे द्या म्हटलं. म्हणजे त्याला वाटलं मी जास्त 10ची नोट देईन, 20ची देईन. 5 रुपये घेतले आणि खिशात ठेवले. म्हटलं काका हे 5 रुपये कमवण्यासाठी मी काम केलंय, म्हटलं तुम्हाला फुकट द्यायला लागलं. काय म्हटलं मी त्याला, फुकट द्यायला लागलं. म्हणजे कधी कधी काही लोक चुकीच्या पद्धतीने दया स्वीकारण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्यावरती दया करणं जरा अवघड आहे. खरोखर त्या लोकांवरती दया केली जाऊ शकते ज्यांना त्या दयेची गरज आहे. किंवा दयेचा अर्थ काय? दयेचा अर्थ असा आहे की काही लोक आपल्यावरती अन्याय करतात, काही लोक आपल्याला फसवतात, काही लोक आपला विश्वासघात करतात, आपल्याशी काहीतरी असं वागतात की आपलं मन दुखावलं जातं आणि आपल्याला वाटतं अरे या लोकांनी माझं मन दुखावलं, या लोकांनी मला त्रास दिला, त्यांना क्षमा करणं जरा अवघड. आणि मग ज्या वेळेला आपण म्हणतो ठीक आहे असू दे, आता काय काय झालं ते झालं, काय करता येत नाही, त्यांना क्षमा करतो. प्रभू आपल्याला सांगतोय की दयाळू बना. जर तुम्ही दयाळू बनत असाल तर तुमच्यावरती देखील दया दाखवण्यात येईल. ज्यावेळेस आपल्यावरती दया दाखवण्याची वेळ येईल तर त्यावेळेस आपल्याला दया मिळेल. जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावरती दया होईल. दयेचा अर्थ काय, एकाच्या वेदनेमध्ये दुःखामध्ये सामील होणं, ते समजून घेणं, त्यालाच म्हणतात दया. पण कधी कधी काय असते माहिती का, फार अवघड असते. जे लोक आपलं काहीतरी वाईट करतात त्यांना it's okay sorry म्हटल्यावर it's okay म्हणणं तर अवघड असते. काही लोक सॉरी पण म्हणत नाही. मग त्या लोकांना जे सॉरी म्हणत नाही त्यांना क्षमा करणं, त्यांना विसरून जाणं हे अवघड आहे. पवित्र शास्त्रामध्ये एक घटना घडली आहे, मी तुम्हाला सांगतो. इसाक आणि रिबका नावाचे दोघ जण होते. तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, इसाक पती आणि रिबका नावाची पत्नी. आणि मग त्यांना बाळ होते. बाळ म्हणजे ते ट्विन्स असतात, जुळे होतात. आणि एकाचं नाव असते एसाव आणि एकाचं नाव असते याकोब. मग जो याकोब आहे तो तो घरामध्ये राहतो, घरातली कामं करतो. जो एसाव आहे तो तो रानामध्ये जायचा, शिकार करायचा. असं ते लहानाचे मोठे होतात. मग एक दिवस असं होते की एसाव रानातून शिकार करून येत असतो आणि याकोब घरामध्ये काय करत असतो, काहीतरी हे करत असतो, शिजवत असतो. आणि ते काय शिजवत असतो, तो वरण, आणि ते दिसायला तांबड असते. मग एसाव शिकारी करून येतो आणि पाहतो की अरे वरण शिजायला लागलंय. मग याकोब त्या एसावाला म्हणत आहे, तू मोठा आहे घरामध्ये, तू ज्येष्ठ आहे, मला तुझा ज्येष्ठत्वाचा हक्क दे, तू मोठा आहेस ना, मोठेपणाचा हक्क दे आणि तुला ते वरण देतो. आणि तो म्हटलं, हे काय करायचं ज्येष्ठत्वाचा हक्क, मोठेपणा आहे, माझा जीव चालला इकडे, मला ते खायला दे. आणि मग हा एसाव काय करतो, आपला ज्येष्ठत्वाचा हक्क विकतो. त्याला विकतो म्हणजे त्या काळामध्ये असे काही स्टॅम्प पेपर वगैरे नव्हते, फक्त शपथ घ्यायची. ठीक आहे, मी शपथ घेतो, माझ्या मोठेपणाचा तुला मान देतो, आजपासून तू मोठा दादा, तू माझा दादा आणि मी छोटा. आणि मग काय केलं त्याने, शपथ घेतली आणि आपला ज्येष्ठपणाचा हक्क त्याला विकला. तू म्हणाल याच्यामध्ये काय मोठा आहे की एखादा छोटा भाऊ मोठा झाला, मोठा भाऊ छोटा झाला. नाही, पूर्वीच्या काळामध्ये याला फार मोठा मान असायचा. घरामध्ये जो मुलगा ज्येष्ठ आहे, मोठा आहे, तर समाजामध्ये त्याला मान, अरे हे आमच्या घराचा मोठा आहे, मोठा आहे, दादा आहे. आणि त्याला संपत्तीच्या वाट्यामध्ये जास्ती हिस्सा असायचा, त्याला जास्त आशीर्वाद मिळायचे. मग हा याकोब हुशार होता छोटा, त्याने काय केलं, मोठ्या दादाकडून त्या वरणासाठी काय केलेलं आहे, त्याला वरण दिलं आणि ज्येष्ठत्वाचा हक्क घेतला. मग काही दिवसानंतर असं झालं की त्यांचा बाप इसहाक जो आहे तो तो म्हातारा झाला, त्याला दिसायला थोडस प्रॉब्लेम येत होतं, त्याला म्हणजे दिसणं बंद झालं. आणि मग त्या काळामध्ये असं असायचं की बाप मरण्याच्या अगोदर आपल्या लेकरांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांना आशीर्वाद द्यायचा. आणि पूर्वीच्या काळातील लोक जे काही आशीर्वाद द्यायचे लेकरांना, ते आशीर्वाद त्यांच्या जीवनामध्ये खरे व्हायचे. तू फलद्रूप होशील, तुझं चांगलं होईल, अनेक लोक तुझ्या हाताखाली काम करतील, तू सगळ्यात मोठा असेल, तू अधिपती होशील, असे चांगले आशीर्वाद द्यायचे. मग त्यावेळेला देखील काय झालं, या याकोबाने काय केलेलं आहे, एसावाला ऍक्च्युली इसहाक एसावाला आशीर्वाद देणार होता, कारण की एसाव जो आहे इसाकाचा आवडता होता. मग त्यावेळेला या याकोबाने देखील काय केलं, बापाला पुन्हा फसवलं, भावाला फसवलं. तो बापाकडे गेला. एसाव जो आहे तर त्याच्या अंगावरती जास्त केस होते. मग या याकोबाने काय केलं, केस असतील असे कपडे तयार करून घेतले आणि मग त्याच्या जवळ गेला, इसाकाच्या जवळ गेला आणि त्याने सांगितलं की बाबा मी काय एसावाचा आहे. इसाकाने वारंवार विचारलं, अरे तू तर तुझी आवाज तर याकोबासारखा दिसतोय, अंग तर तुझं एसावासारखं आहे, मग तू एसाव आहे की याकोब आहे? आणि याकोबाने बापाला फसवलं आणि त्याला सांगितलं, नाही बाबा मी एसावाचा आहे. आणि मग बाबाने काय केलं, त्याला सगळे आशीर्वाद दिले. थोड्या वेळानंतर असं झालं की एसाव रानातून आला आणि बाबाला विचारतो, बाबा मला आशीर्वाद द्या, मी तुमच्यासाठी चांगलं चांगलं जेवण तयार केलं, हरणाचं मांस तयार केलं. मग बाबा म्हणतात, अरे आत्ताच तुला आशीर्वाद दिला. मग तो म्हणतो, बाबा आत्ताच कुठं, मी तर रानात होतो. मग त्याच्या लक्षात येते की माझ्या भावाने माझा आशीर्वाद चोरला. तुम्हाला माहितीये का काय झालं तिथं, त्याला राग. एकतर भावाने लहानपणी काय झालेलं आहे, त्याचा हक्क, ज्येष्ठत्वाचा हक्क हिरावून घेतला.
ज्यावेळेस आता वडील मरायला टेकले त्यावेळेस सर्व आशीर्वाद देखील काय केलेले त्याने सोडले. मग त्यावेळेस काय झालं, मला वाटतं तुम्ही ते वाचावं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. काढूया आपण उत्पत्तीचं पुस्तक 27 अध्याय आणि 41 वचन, Genesis chapter 27 verse 41.
नंतर आपला आशीर्वाद हिरावून घेतल्याबद्दल एसाव याकोबाचा द्वेष करू लागला. एसाव विचार करून स्वतःशीच म्हणाला, लवकरच माझा बाप मरून जाईल आणि बापाच्या वियोगामुळे मला दुःख होईल, परंतु त्यानंतर मात्र मी याकोबाला ठार मारेल.
हा, कोणी केलेला आहे निर्णय? चिडला. बघा, येसावरती अन्याय झाला आणि अन्याय कोणी केला? भावानेच केला. भावाने लहानपणी त्याचा ज्येष्ठत्वाचा हक्क घेतला, मोठीपणी बाबाकडून सगळे आशीर्वाद घेतले, त्याच्या वाट्याला काय आलं? काहीच नाही आलं, संपत्ती पण नाही आले, आशीर्वाद पण नाही आले. मग हा चिडला, तो म्हटला आता माझ्या भावाला सोडणार नाही, मी त्याला ठार मारेल. राग, ज्यावेळेस अन्याय होतो ना, पहिली गोष्ट माणसामध्ये उत्पन्न होतो तो म्हणजे राग. माझ्यावरती का अन्याय केला? मग त्यांनी ठरवलं की मी याचा बदला घेणार. पण मम्मी हुशार होती, त्या मम्मीने काय केलं, आता माझा हा मुलगा याला पण मारेल, मग हा त्याला मारेल, दोन्ही मुलं माझ्या जातील, मला एकही मुलगा नसणार. ऍक्च्युली आईचाच त्याला सपोर्ट होता. मग आईने काय केलं, बाळा असं कर, आता भाऊ तुझ्यावरती चिडलेला आहे, तुला तो काही सोडणार नाही, तू काय कर, मामाच्या गावी पळून जा. मग हा जो याकोब आहे मामाच्या गावी पळून जातो आणि मामाच्या गावी गेल्यानंतर तिथं मामाच्या घरी काम करतो. मामा म्हटला, अरे फुकट कशाला काम करतो, काहीतरी माग. मग तो म्हटला की मामा काय करा, तुमची मुलगी द्या, मुलगीसाठी मी काम करतो. तर त्याने 7 वर्ष काम केलं मामाच्या घरी. आणि मग एक मुलगी होती राहेल, तर याकोब म्हणाला की हिच्याशी माझं लग्न करून द्या, आणि ती छोटी होती. मग मामा हुशार होता आणि मामाने काय केलं, लग्नाच्या वेळी नवरी जी आहे ती बदलली, मोठ्या मुलीला तिथं ठेवलं आणि छोटीला घरात कोंडून ठेवलं असेल. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या विषयाला सांगता, अरे माझं तर लग्न छोट्या मुलीशी नाही झालं, माझं तिच्यावरती प्रेम होतं, मोठ्या मुलीशी झालं, मामा तुम्ही मला का फसवलं, प्रश्न विचारला. मग याने काय केलं होतं, आधी आपल्या भावाला फसवलं, बापाला फसवलं, तो विसरून गेला. कधी कधी आपल्यावरती अन्याय झाला ना, आपण म्हणतो माझ्यावरती अन्याय झाला, माझ्यावरती अन्याय झाला, दवंडी पिटवतो. पण आपण दुसऱ्यावरती अन्याय करतो त्याचं काय? आपण चोर असतो, आपल्या घरात चोरी झाली की चोरी झाली, चोरी झाली, पण आपण दुसऱ्या घरात चोरी करतो त्याचं काय? तर याकोबाने तसं केलं, तो म्हणाला, पण तिथं 7 वर्ष त्याने ऑलरेडी काम केलं होतं, परत त्या छोट्या मुलीशी लग्न करण्यात आणखी 7 वर्ष काम केलं, आणखी 6 वर्ष मामाची मेंढी राखले, असं 20-22 वर्ष तिथे 20 वर्ष घालवले. जाण्यामध्ये आणखी त्या वर्ष आपण बघितले तर जवळपास तिथं आपण पाहतो की एक 20, 22, 23 वर्ष तो याकोब आपल्या घरापासून दूर होता. आणि नंतर मग ज्यावेळेस त्याला वाटलं की चला आता सगळं सेटल झालं, मला माझं लग्न झालं, लेकरबाळ झाले, संपत्ती आले, आता आपण गावी परत जाऊया. आणि गावी परत जात असताना त्याचा भाऊ ज्याला त्यांनी फसवलं होतं तो आला समोरून. आणि मग हा विचारातच, माझा भाऊ मला समोरून येत आहे, त्याच्याकडे शिपाई आहेत, काय होणार काय होणार, धास्ती भीती, काय याने फसवलं होतं. पण नंतर मी तुम्हाला सांगतो की त्या भावाने त्याला क्षमा केली.
अवघड होतो. सुरुवातीला काय म्हटला भाऊ, मी तुला त्याला सोडणार नाही. पण याचा अर्थ काय माहिती का, ज्यावेळेस लोक आपल्याला दुखवतात तर त्या दुःखामधून बाहेर येण्याचं एकमेव औषध वेळ आहे. वेळ, वेळ. ज्यावेळेस वेळ निघून जातो तर त्यावेळेस आपला राग कमी कमी होत जातो. म्हणून वेळ हे सर्वोत्तम औषध आहे. जसे बायबल सांगते की दया करा, तर त्या एसावाने काय केलं, शेवटी त्या याकोबावरती दया दाखवली. तू पात्र आहे, दयेच्या पात्र नाहीस, तू माझा ज्येष्ठताचा हक्क घेतला, माझे आशीर्वाद घेतले, मला फसवलं, फसवा कुठला, चोर कुठला, मी तुला सोडणार नाही. तो त्याचा पात्र नव्हता, पण त्या भावाने ठीक आहे असू दे बाबा, दादा मी तुला क्षमा करतो. त्याने त्याला क्षमा केली आणि यालाच म्हणतात दया. बऱ्याच वेळेला असं होते की काही लोक ज्यांनी आपल्याशी काहीतरी चुकीचं वागलं, अन्याय केलं, त्यांना क्षमा करणं सोपं नसते, ते क्षमेस पात्रही नसतात. पण ज्या क्षमेस पात्र नसतात त्यास आपण त्यांना क्षमा करतो आणि त्याला दयाच म्हणतात. आपल्याबद्दल विचार करा, आपण किती पात्र आहोत. प्रभू येशू आपल्यासाठी वधस्तंभावरती मरण पावला, प्रभू येशूने आपला प्राण दिला, आपल्यावरती प्रेम केलं, आपल्यावरती दया दाखवली. आपण पात्र आहोत का? बघा, जर आपण डोळे बंद केले, विचार केला की आपण असं वाटते का आपल्याला की आपण निष्पाप आहोत, आपल्यामधून कधीच आपल्या हातून कधीच काहीतरी चूक झाली नाही, आपल्या मनामध्ये कधीच काही पाप आलं नाही, असं तुम्हाला कधीच वाटणार नाही. ज्यावेळेस आपण आपल्या स्वतःविषयी विचार करू तर त्यावेळेस आपल्या लक्षात आले, होय मी पण तसाच आहे, मी चुका केल्या, प्रभू येशू माझ्यासाठी मरण पावला, त्याने माझ्यावरती दया दाखवली. आणि म्हणून बायबल सांगतं जर परमेश्वर दयाळू आहे तर आपण देखील दयाळू असावं. पण कधी कधी तसं होणं अवघड आहे, परंतु वेळ जाऊ दिला पाहिजे. जर आपल्याला अवघड वाटते एखाद्या व्यक्तीला क्षमा करायला, ठीक आहे असू द्या, 2 दिवस जाऊ देतो, 3 दिवस जाऊ देतो, 1 महिना, नंतर आपण असू द्या, आपल्याला वाटते काय करत जाऊ दे आता कशाला बोलायचं, म्हणजे आपण थंड होऊन जातो आणि त्या व्यक्तीला विसरून जातो. तसं करायला पाहिजे. काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये एक छोटासा गोष्ट आली होती आणि मग एक बायको आपल्या नवऱ्याशी बोलत आहे आणि ती नवऱ्याला म्हणते, अहो तुमच्या मित्राला जरा समजावून सांगा, आणि तो चुकीच्या मुलीशी काय करत आहे, लग्न करत आहे, जरा मदत करा. नवरा म्हणतो, तुम्ही कशाला मदत करू, अहो तुम्हाला दयामय आहे की नाहीये, तुमचा मित्र चुकीच्या मुलीसोबत लग्न करत आहे की दयामय आहे की नाही, त्याला थांबवा. मग हा नवरा म्हणतो, मी कशाला थांबवू, त्याने मला थांबवलं, त्याने मला थांबवलं का नाही, मग माझ्यावरती नाही झालंय तुम्ही त्याच्यावरती कसं करू. ओके, तर ठीक आहे. तर ते कधी कधी वेळ जाऊ द्यावा लागतो आणि मग त्यावेळेस गोष्टी ठीक होतात. बायबल आपल्याला सांगतं की काय असता तुम्ही दयाळू बना, कारण की जे दयाळू आहेत त्यांच्यावरती दया केली जाईल. आणि कोण सांगत आहे आपल्याला माहिती आहे, देव आहे. आणि देव जर आपल्याला सांगतो की तुम्ही दयाळू बना, तर देवाबद्दल जर आपण विचार केला तर आपला देव जो आपल्याला सांगत आहे तो स्वतः दयाळू आहे. लक्षात घ्या, देवा आपण असं म्हणू शकत नाही की देवाकडे दया आहे. लक्षात घ्या, आपल्याकडे एखादी वस्तू असणं, आता मी म्हणू शकत नाही माझ्याकडे हात आहे, असणं हे वेगळं आहे. मला हात आहे म्हणजे तो माझा भागच आहे, तो बाजू. माझ्याकडे लॅपटॉप आहे, ते बाहेरच आहे, पण हात माझा अंगचा आहे. तर देवाकडे दया नाहीये, देवच दया आहे. लक्षात घ्या, देवाकडे दयाळूपणा नाहीये, तर देवच दयाळूपणाने भरलेला आहे. आणि म्हणून तो आम्हाला सांगतोय, जसं मी आहे तसं तुम्हाला बनायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण मंडळीत होतो, कशासाठी तो आपल्याकडे जास्त वेळ आहे, बाकीच्या लोकांकडे कमी म्हणून असं नव्हे, तर आपल्याला देवासारखं बनायचं, दयेने भरायचं. चला आपण वाचूया की देव आपल्याकडून काय अपेक्षा करतो. मला वाटते जर तुम्ही कधी प्रार्थना करत असाल, ठीक आहे, ते वचन काढा तोपर्यंत मी बोलतो. मिखा 7 आणि 18 वचन तुम्ही वाचू शकताय. तर जर कधी कधी तुम्हाला असं वाटत असेल की काय देव बाप्पा माझी इच्छा आहे, मी काय करावं, तर मला वाटते परमेश्वर म्हणेल हेच दयाळू बन, सोपं आहे. प्रभू आपल्याला सांगतो त्या गोष्टी कधी कधी फार सोप्या असतात. वाचूया मिखा 7 आणि 18. देवाला दया करण्यात आनंद वाटतो. सगळे म्हणा, देवाला दया करण्यात आनंद वाटतो. मग त्याला वाटतो तर मला पण वाटायला पाहिजे. देव दया करतो. देवाला ते ठीक आहे, चुकलं असेल माझं लेकरू, गेला असेल वाईट मार्गाला, असू द्या, चालेल, सॉरी म्हटलं असलं तो ओके, it's okay. बघा, पवित्र शास्त्रामध्ये एक गोष्ट सांगितलेली उधळा पुत्राची. उधळा पुत्राने काय केलं, बापाकडून संपत्ती घेतली, तो गेला तिकडे चेनबाजी केली, नाही चुकीच्या गोष्टी केल्या. मग ज्यावेळेस ते डुकरं राखण्याची वेळ आली, ते शेंगा पाहून त्याला खाऊ की नको असं झालं. त्यावेळेस त्याचे तूप पेटले, त्याला वाटलं अरे माझ्या बापाच्या घरात नोकर लोकांना इतकं चांगलं खाणं मिळते, मला किती मिळणार. बापाची संपत्ती उडवणारा, सर्व वाईट गोष्टी करणारा, ज्यावेळेस त्या डुकराच्या पुढे गेला, त्यावेळेस डोळे उघडले, तो घरी आला आणि बापाने त्याला धमकावलं नाही, अक्कल आहे की नाही, तुला समजते की नाही, माझी सगळी संपत्ती तू काय केलेली वाया घालवले नाही. तो म्हणाला चुकलं माझं लेकरू, काय हरकत नाही, चूक झाली. पण त्या बापाने तिच्यावरती दया दाखवली आणि बाप अगोदर पासूनच हात पसरून त्याच्यासाठी तिथे उभा होता आणि त्या बापाने चुकलेल्या लेकरांचं स्वागत केलं. याला काय म्हणायचं माहिती का? याला म्हणायचं दया. मला सांगा, ते लेकरू पात्रतेचं होतं का? नाही, ते मार खाण्याच्या पात्रतेचं होतं. बापाने त्याला भरपूर मार द्यायला होतं, पण बापाने तसं दिलं नाही. बापाने तिच्यावरती काय दाखवली? दया दाखवलेली आहे आणि त्याला दया म्हणायचं. आणि त्या गोष्टीमधलं तुम्हाला माहिती का, जो बाप आहे तो तो देवाला दर्शवतो. आणि म्हणून वचनामध्ये म्हटलंय देवाला दया करण्यात आनंद वाटतो. चला आणखी एक वचन आपण वाचूया. स्तोत्रसंहिता 103 आणि वचन 8, Psalm 103 verse 8. स्तोत्र 103 आणि वचन 8. तो मंद क्रोध आहे. जर देवाला राग आला ना, मी तुम्हाला सांगतो, तर पृथ्वीवरती इतकं काय चाललंय, देवाने जर राग आला तर एका दिवसात भूकंप आणि जलप्रलय काय काय येईल, हे पृथ्वी सगळं तो नष्ट करून टाकेल देव. कारण की या पृथ्वीवरती जर आपण पाहिलं, सगळीकडे अन्याय अन्याय अन्याय, सगळ्या रॉंग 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 सगळीकडे होत आहे. पण देव काय करतो? सहन करतो. पेत्राच्या पत्रामध्ये म्हटलंय की कुणाचा नाश व्हावा अशी देवाची इच्छा नाही, तर तो काय करत आहे, सगळ्यांचं तारण व्हावं म्हणून सगळ्यांना समजून घेतो. आणि म्हणूनच मोशेने देखील निर्गम 34 मध्ये म्हटलेलं आहे, परमेश्वर दयाळू व कृपाळू आहे. आता लक्षात घ्या, मी अगदी सोपं करून सांगत आहे. प्रभू येशू आपल्याला सांगतात की काय करा, तुम्ही दयाळू व्हा, म्हणजे तुमच्यावरती देखील दया करण्यात येईल. आणि मी सांगितलं की स्वतः परमेश्वर दयाळू आहे. मग जर तो दयाळू आहे तर लक्षात घ्या, तो तुमच्याकडून आणि माझ्याकडून देखील दयेची अपेक्षा करतो. जर तो दयाळू आहे तर त्याची इच्छा आहे की आपण त्याचे लेकरं, त्याचे शिष्य या नात्याने आपण देखील तसंच बनावं. एक शास्त्रभाग वाचतो मी, तुमच्या लक्षात येईल. मिखाचं पुस्तक काढा परत एकदा, मिखा 6वा अध्याय 6 ते 8 वचन. मिखाचं पुस्तक याचा 6वा अध्याय 6 ते 8 वचन आपण मोठ्याने वाचूया. देव म्हणतो की मला तुमच्याकडून काय हवंय, तर तुम्ही आवडीने दया करा. हे मनुष्या, बरे काय ते त्यांना तुला दाखवले. नीतीनं वागणं, आवडीने दयाने करणं, देवाबरोबर नम्रपणे राहून चालणं, या वाचून परमेश्वर तुझ्या जवळ काय मागतो. जर परमेश्वर दयाळू आहे तर त्याची अपेक्षा तुमच्याकडून आणि माझ्याकडून आहे की आपण देखील इतरांवरती काय केली पाहिजे, दया दाखवली पाहिजे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, संदर्भ तुम्ही लिहून घ्या फक्त. मत्तय शुभवर्तमान अध्याय 18 23 आणि 35 मध्ये प्रभू येशूने एक दाखला सांगितला, एक गोष्ट सांगितली की दया म्हणजे नक्की काय. मत्तय शुभवर्तमान अध्याय 18, मॅथ्यू 18 23 ते 35, मत्तय 18 23 ते 35. त्या ठिकाणी प्रभू येशू एक बोलत आहे आणि सांगत आहे की स्वर्गाचं राज्य कशासारखं आहे. ते म्हणतात की एकदा एक राजा होता आणि त्या राजाला आपल्या दासाकडून हिशोब घ्यायचा होता. आणि मग एक दास पुढे आला आणि बघितलं, ठीक आहे, काय तुझं नाव? त्या दासाने नाव सांगितलं. बघा रे, वही चेक करा. तर राजाने वही चेक करायला सांगितले. तर त्या दासाकडून या राजाला लाखो रुपये यायचे होते. किती रुपये? लाखो रुपयाचं कर्ज त्याने राजाकडून काढलं होतं. मग राजा म्हणाला, अरे तुझ्याकडे तर लाखो रुपये माझे येणे, ते तू फेड. मग त्यावेळेला हा दास काय करणार? तर त्यावेळेला त्याच्याजवळ फेड करण्यास काही नसल्यामुळे तो म्हणाला, महाराज माझ्याकडे काहीच नाहीये, माझ्यावरती तुमचं लाखो रुपयाचं कर्ज आहे, पण मी आता फेडू कसं? माझ्याकडे तुमचे लाखो रुपये फेडण्यासाठी काही नाहीये. पण त्याच्याजवळ काही नसल्यामुळे त्या राजाने, त्या धन्याने काय केलं, हुकूम दिला की काय करा, तुम्ही याची बायक, मुलं आणि त्याचे जे काय असेल ते विकून काय करा, फेड करून घ्या. काय कर्ज काढलं का? ठीक आहे, चला घर जप्त करा, शेती जप्त करा, गाडी जप्त करा, मग जप्त करा. हे जप्तीचं पूर्वीपासून आहे. मग हा रडा सांगायला लागला की माझ्याकडे तुम्ही लाखो रुपये देणार पण माहित फेडू शकत नाहीये. मग त्या धन्याने, त्या मालकाने हुकूम सोडला की ठीक आहे, याचे बायको आणा, लेकरं आणा, सगळ्यांना बंदी करा, त्याचं जे काय असेल ते विका आणि मग ते पैसे आपण काय करूया, जमा करू. मग या वेळेला काय झालं माहिती का? त्यावेळेला असं झालं, वचन 26 मध्ये असं म्हटलं, तेव्हा त्या दासाने त्याच्या पाया पडून विनवले, मला वागवून घ्या, म्हणजे मी आपली सर्व फेड करेल. तेव्हा त्या दासाच्या धन्याला दया येऊन त्याने त्याला मोकळे केले व त्याचे कर्ज सोडून दिले. कर्जमाफी, सरकार देखील कर्जमाफी करते ना, तसं या माणसाची कर्जमाफी झाली, लाखो रुपये. तो म्हणाला, मला वागून घ्या, मी तुमच्या घरात वाटेल ते काम करतो.
पण काय करा, माझ्या बायकांना लेकरांना सोडा, मला माफ करा. तो रडला असेल, रडला असेल की नाही? लाखो रुपये द्यायचे, हजारो रुपये पण नाही बँकेत, लाखो रुपये द्यायचे. रडला असेल, मला माफ करा, मला क्षमा करा, माझ्यावरती दया करा, दया करा, मी पात्रतेचा नाहीये, मी तुमचे पैसे घेतले बरोबर आहे, मला ते फेडता येत नाही, ही सगळी माझी चूक आहे, माझा अपराध आहे, मला दया हवी. दयेचा अर्थ काय? मी त्याच्यासाठी पात्र नाही, तुमची दया माझ्यावरती. आणि मग काय झालं त्या ठिकाणी? राजाचं मन चांगलं होतं, तेव्हा त्यांनी काय केलं, त्याला क्षमा केली. तेव्हा त्या दासाच्या धन्याला दया येऊन त्या मालकाला दया आली, त्याने त्याला मोकळे केले, त्याचे कर्ज सोडून दिले. किती आनंदाची गोष्ट आहे. त्याने पेढे वाटायला पाहिजे, त्याला thank you म्हणायला पाहिजे सगळ्या लोकांना. पण काय झालं माहितीये का, हा तिथून बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर त्याला त्याचा एक मित्र, सोबतीचा दास भेटला. त्याचा मित्र जो दास त्याच्यासारखा दास होता, आणि त्या दासाकडून त्याला फक्त 100 रुपये यायचे होते. किती रुपये यायचे होते?
100.
फक्त 100 रुपये. आणि मग तो काय म्हणतो, तो त्याला धरून त्याची नरडी आवळून म्हणाला, नरडा धरला त्याने, कॉलर धरला आपण म्हणतो ना, त्याची नरडी धरली आणि तो म्हणाला, तुझ्याकडे माझे येणे आहे ते देऊन टाक. किती रुपये मागायला लागला?
100 रुपये.
हा, आणि आत किती रुपयाची माफी मिळाली? लाखो रुपयाची कर्ज माफी मिळाली. बाहेर आला, बाहेर आल्यानंतर अरे सोबतीचा दास असता, 100 रुपये कधी देणार? आणि देणार असं प्रेमाने नाही, 100 रुपये कधी देणार, किती वेळ लागला असं नाही. काय बायबल इथं म्हणते, काय धरलेलं आहे तिथं, नरडी आवळून आत्ताच्या आत्ता मला दे. आत तो मालक काय म्हणाला, आत्ताच्या आत्ता दे म्हणाला होता, नाही त्याची बायको, याची लेकरं, याची संपत्ती जप्त करा. त्याने गयावया केली आणि याला माफी मिळाली. ज्याची कर्जमुक्ती झाली त्याला दुसऱ्याकडून 100 रुपयासाठी तो त्याचा गळा दाबा लागला, गळा धरा लागला, आत्ताच्या आत्ता माझे 100 रुपये दे. मला सांगा काय झालेलं आहे तिथं? मग तिथं काय झालेलं आहे, ज्याला 100 रुपये द्यायचे होते तर त्याने देखील तसंच केलं आणि तो देखील काय केला, त्याच्या पाया पडू लागला, गयावया करून म्हणाला मला वागून घे, म्हणजे मी तुझी फेड करेन. 100 रुपये मी दिलो, म्हणजे तो याच्यापेक्षा देखील गरीब होता, त्याच्याकडे 10 रुपये 5 रुपये पण नसावे. तो म्हटला मला वागून द्या, काहीतरी काम द्या, मला संधी द्या, वेळ द्या, मी तुमचे 100 रुपये फेड करेन. मग याने काय म्हणायला पाहिजे, असू दे 100 रुपये काय, जाऊ दे, मी तुला दया करतो. का त्याचे लाखो रुपये माफ झालेले आहे. पण हे विसरून गेला, लगेच बाहेर आलेला विसरून गेला की माझे लाखो रुपये माफ झालेले आहे, 100 रुपयासाठी गळा धरत आहे आणि तो त्याच्या ज्याचा गळा धरलेला आहे तो माफी मागत आहे, पाया पडत आहे, म्हणत आहे मला वागू घे, मी तुझी फेड करेल. पण त्याचे न ऐकता तो गेला आणि तो ते देणे फेडीपर्यंत त्याने त्याला तुरुंगात टाकले. लाखो रुपये ज्याचे माफ झाले त्याने 100 रुपयासाठी आपल्या दुसऱ्या एका मित्राला तुरुंगात टाकले. आणि मग हे बघणारे लोक असतातच, गल्लीमध्ये भांडण झालं, जाता आता बघणार असतात, नाही नाही आता व्हिडिओ लगेच काढला जातात, पूर्वी व्हिडिओ नव्हते, पण बघितलं लोकांना, अरे काय चाललं, अरे आत्ताच तर आतमधून आला, त्याच्या मालकाने त्याला लाख रुपयाचं कर्ज माफ केलं आणि आत्ता 100 रुपयासाठी गळा धरला. लोकांनी बघितलं आणि बघितल्यानंतर मग काही लोक काय झालेले आहे, त्यांना वाईट वाटलं, अरे अरे असं कसं लाखो रुपयाचे माफ झाले आणि या 100 रुपये माफ करत नाही का? मग ते अतिशय दुःखी झाले आणि ते आत जाऊन त्यांनी मालकाला सगळी हकीकत सांगितली की मालक बघा ना, ज्याची लाखो रुपये तुम्ही माफ केले तो 100 रुपयासाठी त्याचा गळा धरत आहे, त्याच्यावरती दया दाखवत नाही. आणि मग नंतर काय झालं, तेव्हा त्याच्या धन्याने त्याला बोलावून घेतले आणि काय म्हटले, अरे दुष्ट दासा, तू गयावया केल्यामुळे मी ते सर्व देणे तुला सोडले होते. मी जशी तुझ्यावर दया केली तशी तूही आपल्या सोबतीच्या दासावर दया करायची नव्हती काय? मग त्याच्या धन्याने त्याच्या रागावून ते सर्व देणे फेडीपर्यंत त्याला हाल हाल करणाऱ्याच्या हाती दिले. म्हणून जर तुम्ही प्रत्येक जण आपापल्या बंधूला त्यांच्या अपराधांची मनापासून क्षमा करणार नाही तर माझ्या स्वर्गातील पिताही त्याचप्रमाणे तुमची करेल. काय चुकलं मला सांगा? जे दयाळू ते धन्य, त्यांच्यावरती दया करण्यात आली. दया मागितली, मला माफ करा मालक, लाखो रुपये. मालकाला दया आली, रडला असेल, मगरमच्छ आसू असतील त्याचे, नाटक केलं असेल त्याने, कारण की खरं रूप त्याने बाहेर आलेलंच दाखवलं. 100 रुपयासाठी धरलंय. मालकाला त्या लोकांनी सांगितलं आणि काय झालं, ज्यावेळेस त्याच्यावरती दया केली त्याने परत दुसऱ्यावरती दया न केल्यामुळे त्याला त्रास झाला, त्याचे हाल हाल करण्यात आले. लक्षात घ्या, ज्यावेळेस प्रभू आपल्याला काहीतरी देतो ना, आपण देखील समाजास काहीतरी देण्याचं सिस्टम सांगितलं. आजचा धडा आपल्यासाठी हाच आहे की जर परमेश्वर आपल्यावरती दया करतो तर आपण इतरांवरती देखील दया करणं गरजेचं आहे. या गोष्टीमधला जो धनी आहे, मालक आहे, तो तो देवाला दर्शवतो आणि जो दयेची भीक मागणारा तो सर्वसामान्य व्यक्तीला दर्शवतो, तुम्ही आणि मी आहे. मग परमेश्वराने जर आपल्यावरती दया केली तर आपण इतरांना देखील दया करणं गरजेचं आहे. आता दया हा जो शब्द आहे किंवा दयाळूपणा आहे त्याचे वेगवेगळे रूप आहेत. दया दाखवणं म्हणजेच काय, मदत करणं. जर तुम्हाला शक्य होत असेल तर आपण काही लोकांना मदत केली पाहिजे. मग मदत करताना कर्ज काढून मदत करू नका. पवित्र शास्त्र त्याला सपोर्ट करत नाही. अरे मला हे पाहिजे ते पाहिजे, नाही. मदत ही वेगळी आहे. एखाद्याचा शौक पुरवणं ही गोष्ट वेगळी आहे. कोणीतरी तुम्हाला सांगायचं मला फिरायला जायचं, बायकोला घेऊन जाणार मी फिरायला, द्या मला 5-10 हजार रुपये द्या. कशाला द्यायचे? फिरायला जाणार त्याच काय, तुझा मुलगा ऍडमिट झालेला आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, काहीतरी तुझा अपघात झालेला आहे, काहीतरी इमर्जन्सी आहे, तर त्यावेळेला पैसे देणं त्याला मदत म्हणतात. एखाद्याचा शौक पुरवणं त्यावेळेस पैसे देणं त्याला मदत म्हणत नाही. म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीने रुग्णांना असेल, गोरगरिबांना असेल मदत करू शकतो. आणि पवित्र शास्त्राची ती शिकवण आहे. पवित्र शास्त्रामधली जी प्रारंभीची मंडळी आहे तर ती काय करायची, त्या काळातल्या समाजामध्ये ज्या विधवा होत्या तर त्या विधवांना कोशाची कमतरता भासू नये म्हणून मंडळीतील लोक पैसे गोळा करायचे, धान्य आणायचे आणि त्या विधवांना काही कमी पडू नये म्हणून त्यांना काय करायचे ते द्यायचे. तर याला म्हणतात दया दाखवणं, क्षमा करणं, दया दाखवणं, सहानुभूती दाखवणं, उदारता दाखवणं, थोडेफार पैसे आणि वेळ ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करू शकतो, देऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, देव आपल्याकडून त्याची अपेक्षा करतो आणि पवित्र आत्म्याचं फळ हे दया. दया दाखवणं हे सगळ्यांचं काम नव्हे. देवाच्या आत्म्याच्या मदतीशिवाय आपण असं करू शकत नाही. एक 50 पैसे देणं पण जर अवघड असते कोणाला, तर ते ज्यावेळेस मनाचं ज्यावेळेस आपलं मन तयार होते, पवित्र आत्म्याच्या मदतीशिवाय आपण एखाद्या व्यक्तीबरोबर दया दाखवू शकत नाही, दयेने वागू शकत नाही. दयाळू बनण्यासाठी आपण पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करूया की पवित्र आत्मा ही फळं आहेत तर ती आमच्यामध्ये होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, दया दाखवणं किंवा दयाळू असणं ही एका वेळेची घटना नाहीये, तर ते एक स्वभाव आहे आणि तो स्वभाव आपला होणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित असेल मदर टेरेसा, महान मदर टेरेसा होऊन गेलेले आहे. ते सांगतात की जर तुम्हाला 1000 लोकांना भरवता येत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही 5 लोकांना भरवा. दया दाखवणं म्हणजे प्रत्येक जण आपण मदर टेरेसा होऊ शकत नाहीये, तर आपण जेवढं होईल, आपल्याला जेवढं झेपेल तेवढी तरी काम करू शकतो, तेवढं तरी कोणासाठी काहीतरी चांगलं करू शकतो. जेवढं जेवढं झेपेल तेवढंच आपल्याला करायचं आहे आणि त्यालाच म्हणतात आपण दया दाखवायची. आणि काही शेवटची मी वस्तू तुमच्यासाठी वाचतो. जर आपण नीतिसूत्र 19:17 वाचलं, तिथं म्हटलंय, जो दारिद्र्यावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो. कोणाला उसने द्यायला लागला? मग मला सांगा, उसने दिले लोक कधी कधी फेडत नाही.
परमेश्वर.
परमेश्वराचं मला सांगा, तो फेडणार नाही का?
नक्कीच.
आणि कसं फेडणार? 100 रुपयाचे 100 रुपये देणार का?
100 पटीने.
हा, व्याजा सकट देणार. ज्यावेळेस आपण गोरगरिबांसाठी दया दाखवतो, त्यांना मदत करतो, तर बायबल सांगते जो दारिद्र्यावरती दया करतो तो परमेश्वराला उसने देतो, त्याच्या सत्कृत्याची फेड परमेश्वर करणार आहे.
आमेन.
हालेलुया. आणि हे वचन आपण लक्षात ठेवूया.
हालेलुया.